सर्वांना नमस्कार. आज आपण आलेलो आहोत आनंद वडापाव या ठिकाणी आणि आपण आनंद वडापावमधील जे सुंदर भजी खातो, चवदार, चटकदार आणि टेस्टी भजी जी खातो, ती भजी बनवतात आमचे मित्र आदरणीय अ, माऊली, जरा इकडे येता का एक मिनिट? बोला, तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
शरीफ खान.
हे खान साहेब सुंदर भजी बनवतात आणि अप्रतिम भज्यांना टेस्ट असते. आनंद वडापाव यांची भजी खूप प्रसिद्ध आहेत आणि या भज्यांचा आनंद या परिसरातील मंडळी, पर्यटक हे सर्व घेत असतात. माझी विनंती आहे, जे आज व्लॉग पाहतील त्यांनी ज्यावेळी तुम्ही या चाकण रस्त्याला याल त्यावेळी नक्कीच आनंद वडापाव या आमच्या हॉटेलला भेट द्या आणि या भज्यांचा आनंद घ्या. आता आपण इथंच थांबू. जय हिंद, जय भारत.